महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीनं खूप आनंदोत्सवाचा दिवस आहे. आज भारतीय जनता पार्टीचे नेते, ज्यांनी 5 वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं, 2.5 वर्ष उपमुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि जे एक विकास पुरुष आहेत, असे भाजपचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची विधिमंडळ गटनेता म्हणून निवड झाली आणि उद्या 5 तारखेला मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेणार आहेत. जनतेला हवासा नेता, जनतेच्या मनातला नेता, ज्यांच्याकडून विकासाची अपेक्षा केली जाते, ज्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा केली जाते, असा नेता, आम्हा सगळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपला वाटणारा नेता उद्या मुख्यमंत्री होतोय, म्हणून आज साताऱ्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. मी आमचे दिल्लीचे सर्व नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, JP Nadda साहेब यांचे मनापासून आभार मानेन, महाराष्ट्रातील सर्व नेत्यांचे आभार मानेन की त्यांनी अशा कर्तृत्ववान नेत्याचा सन्मान केला आणि महाराष्ट्र कुणाच्या हातात सुखरूप आहे, महाराष्ट्र कुणाच्या नेतृत्वाखाली प्रगतीत जाणार आहे, त्या नेतृत्वाचा विचार मुख्यमंत्रीपदासाठी केला. म्हणून सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी सर्व नेते मंडळींचं मनापासून आभार मानेन. आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या राज्याचे उद्या मुख्यमंत्री होणार आहेत. आज त्यांची गटनेता म्हणून निवड झाली. मी फडणवीस साहेबांचं सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि खरं तर आम्हाला अपेक्षाच आहे की त्यांच्या हातून महिला असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, नोकरदार असतील, सर्व युवक असतील, या राज्यातील सर्व घटक, या सर्व घटकांना यथोचित न्याय मिळेल आणि महाराष्ट्र हे देशातील एक नंबरचं राज्य तर गेल्या 2.5 वर्षात राहिलेलंच आहे, परंतु इतकं वेगानं पुढं जाईल असं नेतृत्व मुख्यमंत्री होते. परत एकदा मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो.